कल नहीं आना हमें ना बुलाना के मारना ताना जमाना.
मार मड आले का मार?
मला काय माहित ना मित्रांनो, माझं गा गाणं चुकलं असेल तर कमेंट मध्ये कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आपलं एक नवीन गाणी लवकरच शूट करणार आहे मी आणि लवकरच. पूर्व आवाज कमी करा बाळा, आवाज कमी करा आवाज. तर लवकरच आपलं गाणं एक सॅड सॉन्ग येतंय, एक लोकगीत एक येतंय, एक परत ना सॅड सॉन्ग येतंय, एक परत ना लव्ह सॉन्ग येतंय, हे येतंय ते येतंय, सगळंच येतंय. तर मित्रांनो तर मित्रांनो Vinayakdadabhanvase या YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे, स्वागत आहे. आता बाद झालं टेन्शन मधलं Video, टेन्शन डोक्यातलं कमी करून टाकणार आणि जरा तुम्हाला सुद्धा वेळ देणार, तुमच्यासोबत सुद्धा गप्पा मारणार. तर ही आहे आपली गाडी नवीन घेतलेली, जे काही मी जास्त कुठं दाखवतच नाही व्हिडिओमध्ये. ही आहे आपली फ्रॉन्क्स गाडी घेतलेली आणि लवकरच फ्रॉन्क्सवरून एक गाणं काढलेलं आहे आपण मित्रांनो, ती पण तुमच्या सेवेसाठी येते आणि धमाका आहे. आणि ही आपली एक जो एक लक्ष्मी आहे दुसरी, ती रोहित पशी आहे, ती घेऊन गेले जरा बाहेर. आणि ही आपली बुलेट त्याच्यानंतर घेतलेली. ही सगळं कष्टाचं फळ आहे आणि तुमच्या तुमच्यामुळे भेटलेलं आहे. तर काय विषय नाही मित्रांनो, ही आपलं पत्र्याचं घर आहे जुनं, जे की आपण ह्या घरात राहत होतो आधी. काही विषय नाही मित्रांनो. आणि असंच जाऊ आणि मस्तपैकी इथं बघा तुम्हाला दाखवतो, इथं कपडे वाळू घातलेले आहे, तिकडे पेरू झाड लावलेलं, मी पेरू उगवले त्याला पेरू लागले, तेवढे एवढं पेरू लागले, दाखवतो मला. पेरू खायला या मित्रांनो आपल्याकडे. बघा बघा इथं पेरू आहेत का, लय भारी. हा लय नाद बघा इकडे वर गरट आहे, गरट्यात आयुष्याला गरट्यावर आयुष्याला लावलंय गरट. तर चला पूजाकडे जाऊ. पूजा काय करते बघूया. ए बाळा काय करते?
स्वयंपाक बनवले.
कल नहीं आना हमें ना बुलाना के मारना ताना जमाना.
मार मड आले का मार?
मला काय माहित ना मित्रांनो, माझं गा गाणं चुकलं असेल तर कमेंट मध्ये कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आपलं एक नवीन गाणी लवकरच शूट करणार आहे मी आणि लवकरच. पूर्व आवाज कमी करा बाळा, आवाज कमी करा आवाज. तर लवकरच आपलं गाणं एक सॅड सॉन्ग येतंय, एक लोकगीत एक येतंय, एक परत ना सॅड सॉन्ग येतंय, एक परत ना लव्ह सॉन्ग येतंय, हे येतंय ते येतंय, सगळंच येतंय. तर love you all social media family. तर
सांगायचंय आतापर्यंत आपण किती गाणी शूट केली, किती नाही, काय.
आतापर्यंत आमची गाणी झाली ते दहा बारा गाणी झाली मित्रांनो. आणि खूप भारी वाटतंय की आज मी ब्लॉग काढलाय, म्हणजे अक्षरशः मला छातीमध्ये माझं कसं दागदुख दागदुख होतंय, पण म्हणलं चला सगळ्या गोष्टी विसरून जायचं, कुणी काही करू द्या, पण तुमच्यापर्यंत पोचायचं काम ही विनायक भानवसे करतच राहणार. आणि माझी लाडकी बायको गोंडस आजपर्यंत सगळ्या गोष्टीत मला साथ दिलाय तिनं आणि इथून पुढे पण देत राहणार.
मला मारू नका फक्त.
आणि मी तुमच्यासाठी एक नवीन काहीतरी घेऊन येतोय, नवीन नाही जुनच आहे पण ती, पण मित्रांनो
नवीन स्वरूपात नवीन रूपात घेऊन येतोय.
हा घेऊन येतोय. चाललंय प्रोसेस, प्रोसेस मोठी आहे मित्रांनो. सगळं म्हणजे सगळं सगळ्यात मोठा निर्णय घेतलेला आहे मी आयुष्याचा. एक तर चांगलाच होईल नाही तर ही तर होईल नाही तर तीच होईल, काय व्हायचंच उद्या मित्रांनो, काय विषय नाही. पूजा काय करायला लागली?
कणिक तिंबायले, आता चपात्या करायच्या, भाजी करायची परत.
बघा कणिक कशात तिमती बघा, पाटीत कणिक तिंबायला लागली या.
हा, सोपं पडतंय हो जरा म्हणजे.
अवघड सोपं पडणारच की. काय नुसतं काम नको काय नको, माझ्या डोकं खाती, माझं डोकं खाऊन खाऊन मी किती खराब झालो बघा मित्रांनो. <laughs> पहिल्यासारखी पहिल्यासारखी Video आपल्याला मित्रांनो ह्यांना आम्ही पहिल्यासारखी Video काढून तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करणार आहे. आणि
आणि तुम्ही म्हणत असाल की आम्ही साईड बिझनेस काय करतोय का नाही, का तुमचा साईड बिझनेस केलेला आहे, ती तर विषय आहे, ते जोमात विषय काम चालूच आहे आमचं त्याचं. पण Video पण म्हणलं आता दोन्हीकडे लक्ष द्यायचं. पहिलं कसं होत होतं की Video कर Video करत होतो आणि आम्ही जे हॉटेल चालू केलं त्यामुळे व्हिडिओकडे दुर्लक्ष होतं. आता दोन्ही पण काम जोमाने का चालू करणार आहे, Video पण आणि साईड बिझनेस पण.
हा तर विषय जोमात म्हणून तर पूजा कोमात.
साईड बिझनेस काय आहे तिथं. <laughs>
काय ना काय ना आम्ही चेष्टा करत होतो, चेष्टा करत होतो पब्लिकला.
मी कोमात का की मी
आपण चेष्टा केलेली आवडते आपली Comedy बघण्यासाठी पब्लिक तरसलं होतं मित्रांनो. असे आमच्या दोघांची भांडण बघण्यासाठी तुम्हाला लय भरपूर दिवस झालं अशी भांडण बघू ना.
तुम्हाला सांगू, मी कोमात गेले ना तुमचे दोन्ही काम सुद्धा कोमात जाते. हा,
ए साजनी साजनी आली ढुमकत मान रगडत आली. काय ग
काय माहित नाही मला, विसरायला लागले मी आज.
काय माझं पण गाणं देणार नाही.
म्हणून तर म्हणलं पिक्चर वगैरे एखादा लावावं टीव्हीला बघत बसावं.
मी कसा दिसतोय खराब, लय तब्येत मित्रांनो, टेन्शनमुळे तब्येत खराब झाली, काही विषय नाही मित्रांनो.
खराब झाला उद्या, पण माझ्यापेक्षा नाही.
असू द्या, टेन्शन तर आईला आयुष्याला जन्मालाच पुरलं आहे प्रत्येकाच्या. आणि बायका जो माणूस का नाही लग्नाच्या आधी सुखी असतो ना, लग्नाच्या आधी जेवढं सुखी असतं ना तेवढं लग्न झाल्यावर दुःखच असतं.
आणि तुम्ही म्हणले असेल
दुःख आयुष्यामध्ये दुःख दुःख दुःख.
same to you, same to you, same to you, same same to you.
I love you बघा तुमच्या समोरच I love you म्हणती मला. तर ठीक आहे, I love you I love you so much. दान करायला लागतं थोडंफार, गोरगरिबाला दान करायला लागतंय.
<laughs> मी सेम टू you म्हणलं.
आय हा मग तीच की मी I love you म्हणल्यावर परत माझं झोप घेऊन होती. <laughs> झुके का नाही
बरं, जे समजायचंय ते समजा तुम्हाला.
पूजा?
हम्म ऐकणार की, ऐकणार की, तुमचंच ऐकत आली
ऐक की ऐक की ऐक की, माकड मल्ले माकड मल्ले जुना डायलॉग, दलिंद्रे ही पण जुना डायलॉग. तर मित्रांनो खूप वर्ष की खूप दिवस झाला आम्ही ब्लॉगिंग बंद केलं.
खूप दिवस झालं आणि
आणि मित्रांनो गाणं सुद्धा तुमच्या भेटीसाठी येतंय बरं का.
आठ दहा दिवसातच येते.
हा
आणि मा मी तुम्हाला सांगू का, माझ्या आतापर्यंत चार सॉन्ग झाले, त्यात दोन सॅडच आहे, एक लव्ह सॉन्ग आहे. आणि लईच गाण्यामध्ये हे मला धोका देत होते, म्हणलं आपण पण एखाद्या गाण्यामध्ये ह्याला धोका द्यावा.
दगाबाज रे तोरे नैना बडे दगाबाज रे,
आतापर्यंत जेवढे गाणे केले ना, आणि आता पण जे गाणं पडणार आहे ना त्यात पण ह्या माणसानं धोका दिलाय मला.
कोल मिले ही भूल गए आज रे, आए दगाबाज रे तोरे नैना बडे दगाबाज.
आता जे तुमच्या भेटीसाठी तुमच्या भेटीसाठी आठ दिवसातच एक नवीन सॅड सॉन्ग येते आणि त्या सॅड सॉन्ग मध्ये ह्या माणसानं परत अजून एकदा मला धोका दिलाय.
मार न डाला जमाना ट्याव ट्याव. काय रे, घे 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 आयुष कर. एक मम्मीला राहू द्या. पूजा ब्लॉगिंग आपण लय दिवसात काढलं कसं वाटतंय
लय दिवसात ना काढले, कारण की दोन तुमचे आमचे दोन तीन साईड, कमीत कमी दोन तीन चार साईड Video पडले.
आपलं मित्रांनो? मंगळवारी नाही बुधवारी, बुधवारी आपलं सॅड सॉन्ग येणार आहे. तर सर्वांनी आपल्या गाण्याला भरभरून प्रेम द्या.
मी आठ दिवस म्हणलं काय.
हा, बुधवारी येणार आहे, तर बुधवारी गाणं रिलीज होणार आहे. आपलं सॅड सॉन्ग आहे, कसं वाटतंय कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा.
आणि तुम्हाला सांगू का,
आणि तुमचा सपोर्ट सगळ्यात जास्त सपोर्ट पाहिजे आपल्याला.
तुम्हाला सांगू का, आमचे जेवढे पण आता गाणे पडतात त्या गाण्याला तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट हवाय आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद, तुम्ही सपोर्ट करताय, प्रेम पण करताय आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद तर आमच्या सोबत आहेच.
हा,
आणि असाच पुढे राहू द्या आणि असंच आम्ही जे काम करतोय त्या कामामध्ये म्हणजे करतोय ना त्याच्यासाठी तुम असंच प्रेम पुढे राहू द्या.
आजपर्यंत तुम्ही जेवढं प्रेम दिलं आम्हाला मनपूर्वक आभारी आहे आणि असंच आयुष्यभर प्रेम राहू द्या. आणि जे काय आपला जुना बिझनेस होता, म्हणजे हॉटेल आपण बिझनेस चालू केला, ती सुद्धा लवकरच जोमातच घेऊन येतोय मित्रांनो. कारण का ह्या बारीनं धमाका करणार, पण असा तसा नाही, विषय टॉपचाच करणार करणार मित्रांनो.
मग हा
थोड्या अडचणी आहेत, अडचणी सारून साईडला सारून करणार. लोकांना बरं वाटायला लागलंय की मी हॉटेल बंद केलं सगळं, म्हणजे माझं वाटलं व्हायला लागलं.
पण तसं ना
पण मित्रांनो तुमची साथ आहे तोपर्यंत मी मागे सरकत नाही.
नव्यानं सुरुवात करणार सगळे.
ही पट्ट्या फक्त तुमच्या तुमच्या फक्त या एका कमेंटनं मला ताकद येते मित्रांनो.
जस हम्म
कारण का प्रत्येकाची कमेंटने पॉझिटिव्ह आता,
तुम्हाला आता आता सगळ्यांच्या कमेंट पॉझिटिव्ह आल्या, ज्यांनी निगेटिव्ह केला, ज्यांना आमचं वाईट वाटत होतं त्यांच्या कमेंटला आम्ही असं दुर्लक्ष करणार आणि ज्यांनी आम्हाला चांगले कमेंट केले त्यांना असंच कमेंटला पुढे घेणार आणि नव्यानं आम्ही जे बिझनेस स्टार्ट करणार आहे त्या सगळ्यांना तुमचा जसा पहिला आम्ही सुरू केलं होतं हॉटेल, आता पण हॉटेलच सुरू करणार आहे, तसं त्या हॉटेलला सपोर्ट केला तसं ह्या पण
पण ह्या बारीनं आपण स्वतः इन्व्हेस्टमेंट करणार. एक मित्रांनो आपल्याला चाललंय एक वीस अर्धा भर एकर कुठं तर भाड्यानं रोड टच घ्यायचं, भाड्यानं पंधरा दहा दहा बारा वर्षानं वर्षाचा करार करून आणि त्याच्यावर एकदम म्हणजे मस्तपैकी आपले असे डिझाईन करायचे.
भाड्यानं
गरिबीतनच करणार सुरुवातीला करायची, पण विषय टॉपचा करणार मित्रांनो. आणि त्याच्यासाठी तुमच्या प्रेमाची गरज आहे ना की आम्हाला तुमचा पैसा पाहिजे, तुमचा फक्त पाहिजे काय मला सपोर्ट आणि वेळ, हा, आणि हॉटेलला येऊन जेवायचं.
सपोर्ट आणि प्रेम आणि आशीर्वाद.
तर मित्रांनो आपलं हॉटेल असणार आहे विषय टॉपचं, म्हणजे फॅमिलीसाठी, आणि आपल्या हॉटेलला फॅमिली यायची, विषय टॉपचा. आणि तुम्ही सुद्धा येऊ शकताय बरं, सिंगल असेल की म्हणणार दादा माझं लग्न झालं नाही मी कसं यायचं, तुम्ही सुद्धा गर्लफ्रेंड घेऊन या. आणि तुम्ही गर्लफ्रेंड घेऊन आल्यावर मला गपचूप सांगा, तुम्हाला मी ऑफर देतो एक ताट फुकट. हा हा विषय टॉपचा आहे.
पण हॉटेल चालू करायचंय, प्रयत्न चालू आहेत आमचे, आम्ही जागा बघतोय, सगळं करतोय, प्रयत्न चालू आहेत, त्या प्रयत्नात यश मिळावं ह्याचं तुम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करा की आम्ही जे प्रयत्न करतोय, जे काम करतोय त्यात आम्हाला सक्सेस मिळावी, आम्ही त्या कामातून जरा पुढे जावं.
प्रेमाला माझा फुल सपोर्ट आहे मित्रांनो.
आम्ही सगळं शून्यातून करतोय आणि शून्यातून आम्हाला जग निर्माण करायचं आणि त्याचबरोबर तुमचा प्रेम सपोर्ट एवढा मिळतोय ना की खरंच मनाला खूप भारी वाटतंय. आणि आता जे माझ्या डोळ्यात अश्रू येणार आहेत ते खरं तर आनंदाचे असणार आहेत, दुःख आहे आता रडायचं ते समोरच्याला, पण म्हणतात ना आनंदाचे अश्रू पण असतात.
आनंद आणि नाही आता रडायचंच नाही, आता रडवायचं समोरच्यानं, ज्यांना आपल्याला रडवायचा प्रयत्न केला ना त्यांच्या नाकावर टिचून नाकावर टिचून ब- बसायचं आपण, पण आपण मागसारखं नाही.
हा.
किती बी काय करा मित्रांनो, कोणी पण काय करू द्या, तुमची ताकद माझ्यासोबत आहे तोपर्यंत माझं कोणच काय करू शकत नाही. आणि हा मित्रांनो विषय टॉपचा आहे आणि टॉपचा राहणार, लबाड बोलायचं नाही. आता ही चेहरा बघू शकता, या चेहऱ्यावर आनंद आहे. आधी दुःख असायचं, म्हणजे अजून सुद्धा चेहऱ्यावर दुःख आहे माझ्या चेहरा जरा थोडं असं ही तेच घे माझी निघून गेली, पण येईल माघारी आणि यायला लागली या आणि येणार.
हा. येते, यायला लागली आता.
तर जय महाराष्ट्र पब्लिक.